काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देवीदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. भागवत सप्ताहाच्या निमित्ताने एक वेळ श्री महाराज भोजनप्रसाद घेऊन दुपारच्या वेळी साखरखेर्ड्याहून शेंदूरजनला बैलगाडीने जात होते. बैलगाडी चालविण्याची सेवा करण्याला श्रीकृष्ण अंजनकर त्यावेळी श्री महाराजांबरोबर होते. श्री महाराजांची गाडी मंदिर परिसरातून बाहेर पडली आणि श्री महाराज जप करीत डोळे लावून रामध्यानात मग्न झाले. श्रीकृष्णही रघुपती राघव राजारामच्या घोषात गाडी चालवीत होते. भगवान सूर्यनारायण पश्चिम क्षितिजाकडे झुकू लागले होते. गोरेगावहून बाळसमुद्राच्या दिशेने गाडी चालली होती. न हाकारता बैल दुडक्या चालीने चालले असता आकस्मिकपणे श्री महाराज ताडकन उठले. त्या धावत्या गाडीतून त्यांनी उडी मारली आणि जवळच असलेल्या बारवेच्या दिशेने ते धावतच निघाले. बारवेच्या काठावर एक तरुण स्त्री एक मोठा दगड लुगड्याच्या घोळात कमरेला बांधून आत उतरण्याच्या बेतात असलेली पाहून श्री महाराज धावत्या गाडीतून उडी मारून, "मुली थांब, मुली थांब, जीव देऊ नकोस बाई," असं कळवळून म्हणत तिच्याकडे धावतच गेले. श्री महाराजांचे एकाएकी धावत्या गाडीतून उडी मारून धावत जाणे आणि बारवेवरील ते दृश्य पाहून आमचे श्रीकृष्ण काका तर जागेवरच लटपट कापू लागले. श्री महाराजांच्या हाकेतील कारुण्य पाहून जणू प्रत्यक्ष देवच आपल्याला वाचविण्यासाठी धावत येत आहे असंच तिला वाटलं. भीतीने तिचं सर्वांग थरथरत होतं. श्री महाराजांचा वात्सल्यभाव पाहून ती क्षणभर स्तब्धच झाली. मातेशिवाय असं वात्सल्य तिने कधीच अनुभवलं नव्हतं. त्यामुळे मातृहृदयाच्या या देवतुल्य माणसाकडे ती एकसारखी टक लावून पाहू लागली. काय करावं, काय बोलावं, काहीच कळेनासं झालं तिला. श्री महाराजांच्या डोळ्यातील तो कारुण्यभाव पाहून तिने श्री महाराजांच्या चरणांना घट्ट मिठी मारली आणि डोळ्यातील आसवांना वाट मोकळी करून देत धाय मोकलून रडू लागली. श्री महाराजांच्याही डोळ्यात आसवे दाटून आली होती. श्री महाराजांनी तिच्या मस्तकावर हात ठेवीत, "रडू नकोस माय," म्हणून तिला थापटलं व म्हणाले, "माय, काय करत होतीस तू हे? हे असं टोकाचं पाऊल उचलण्यापूर्वी आपल्या मुलाबाळांचा, मायबापाचा पुसटसाही विचार तुझ्या मनात आला नाही का?
तुझ्या या अविचाराने या सर्वांची काय अवस्था झाली असती बाळ? कोणाला तरी सुख मिळालं असतं का? असा अविचार करू नये बरं बाळ. नाना योनीत कोट्यावधी जन्म घेतल्यानंतर भगवंताच्या परमकृपेने हे सुंदर असं मानवी शरीर आपल्याला मिळालं आहे. आत्महत्या केली म्हणजे भगवंतांनी दिलेला हा अमूल्य असा देहरूपी पुरस्कार झिडकारल्यासारखा नाही का होणार माय? म्हणूनच आत्महत्येला महत्पाप म्हणतात बरं माय. तेव्हा काहीही झालं, कितीही संकटं आली तरी आत्महत्येचा विचारसुद्धा मनात आणू नये बरं बाळ. जीव देऊन हे अमूल्य असं शरीर व्यर्थ वाया घालविण्यापेक्षा ज्याच्या कृपेने हे शरीर मिळालं त्या परमात्मा रामरायाच्या चरणावर मनानेच हे शरीर अर्पण करून त्या परमात्म्याचंच चिंतन करीत आपलं आयुष्य सार्थकी लावावं आणि याच जन्मात रामरूप भगवती स्वरूप होऊन जावं. आता काहीही झालं तरी पुन्हा असा अविचार करू नकोस बरं बाळ. तिला असा बोध करून श्री महाराजांनी शेतातील लोकांना मोठ्याने आवाज दिला. श्री महाराजांचा आवाज ऐकून आजूबाजूच्या शेतातील मंडळी आवाजाच्या दिशेने बारवेकडे धावतच आली. त्यात तिच्या घरचीही मंडळी होती. श्री महाराज व या स्त्रीला पाहून आज काय प्रसंग ओढवणार होता याची कल्पना या सर्वांनाच आली. त्या सर्व मंडळींना श्री महाराजांनी सुंदर असा गोड उपदेश केला. श्री महाराज म्हणाले, आपल्या बोलण्या वागण्याच्या परिणामामुळे कुणी जीवन संपविण्याचा विचार करावा एवढं कठोर आपलं बोलणं वागणं असावं का? याचा आपण सर्वांनी शांतपणे विचार करा व यापुढे कुणाच्याही आयुष्यात असा प्रसंग कधीच येऊ नये याची आपण सर्वजण काळजी घ्या. आपल्या बोलण्या चालण्यामुळे किंवा वागण्यामुळे कोणी उद्वेगाला प्राप्त होऊ नये असंच आपलं बोलणं चालणं वागणं असावं. आपल्या जीवनात येणारी प्रत्येक व्यक्ती ही आपल्या पूर्वकर्मानुसार त्या परमात्मा रामरायाच्या इच्छेनेच आलेली असते. तेव्हा प्रत्येकाशी जीवाभावानं वागावं आणि त्या श्री रामरायाच्या अखंड चिंतनात राहून आपल्या वाटेला आलेलं कर्म काम हे रामकार्य आहे असंच जाणून अगदी प्रसन्नतापूर्वक करीत जावं. म्हणजे हा संसार सुखमय होऊन अंती आपण त्या रामरायास प्राप्त होऊ बरं. सर्वच मंडळींनी श्री महाराजांना आपण सांगितल्याप्रमाणे चांगलं वागण्याचं वचन दिलं आणि श्री महाराजांच्या चरणावर साष्टांग नमस्कार केला. श्री महाराज या सर्वांना पुन्हा म्हणाले, आपला काम धंदा व्यवसाय रामरायाच्या स्मरणात व्यवस्थित करून तुम्ही परस्परांशी प्रेमाने वागला म्हणजे राम कल्याण करील बरं. असा आशीर्वाद देऊन श्री महाराज शेंदुर्जनच्या दिशेने मार्गस्थ झाले. तेव्हापासून ही सर्व मंडळी साखरखेरड्याला सर्व उत्सव महोत्सवात येत असत. अधूनमधून सवड मिळाली म्हणजे दर्शनासही येत असत.
पुढे बहुतेक या सर्वांनी व त्यांच्या गावातील अनेकांनी श्री महाराजांकडून नाम घेतले. या सर्वांनाच महाराज साक्षात ईश्वर वाटत होते. अशा कित्येकांना श्री महाराजांनी या भवसागरातून तारून नेले आहे. कित्येकांचे संसार सावरले आहेत. म्हणूनच तर या सर्व मंडळींनी श्री महाराजांना प्रेमादरपूर्वक आपल्या हृदय सिंहासनावर कायमचं प्रतिष्ठापित केलं होतं, अभिषिक्त केलं होतं. असो. साधक हो, जालना येथील श्री राम जन्मोत्सवाच्या वेळी पाण्याच्या व्यवस्थेसाठी परमपूज्य प्रल्हाद महाराजांनी काय केले हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्री राम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्री राम समर्थ.